हॅलो, हाय, नमस्कार. मी दीपिका पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर हा जो व्हिडिओ आहे जवळपास 4-5 दिवसाआधी मी शूट केला होता. म्हणजे खिचडी, कढी आणि थोडंसं पापड वगैरे काढले होते. मुलांना फार आवडतात पापड वगैरे, असं कुरुम कुरुम खायला फार आवडतं. आणि पावसाच्या दिवसात तर फारच छान वाटतं भजी वगैरे असं पापड वगैरे खायला असं छान वाटतं. तर म्हटलं चला, सगळेजण म्हणत होते की ताई तुम्ही ब्लॉग पण शेअर करत जा आमच्यासोबत, म्हणून म्हटलं चला आता हळूहळू का असेना आपण ब्लॉगसुद्धा शेअर करणार आहेच मी तुमच्यासोबत. पण होतं असं ना की जेवढं सोपं वाटतं ना ब्लॉग्स बघायला, तेवढं ते शूट करायला फारच कठीण जातं. म्हणजे जे ब्लॉगर्स डेली ब्लॉग टाकतात, कमालच आहे त्यांची की कसं दररोज त्यांनी ॲडजस्ट करतात. कारण की डेली ना असं शूट करायचं म्हणजे ना सगळ्या गोष्टी आपल्याला प्रॉपरली हे करावं लागतात, मॅनेज कराव्या लागतात, स्वतःलाही तसंच मॅनेज ठेवावं लागतं. आणि दाखवायचं म्हणजे असं हेच होतं शूटिंग. कुकिंगचे व्हिडिओजसुद्धा दाखवायला थोडं अवघड जातात म्हणा, पण सरावाने ना प्रत्येक गोष्ट हे होत असते, त्यामुळे सराव खूप महत्त्वाचा आहे. कुठलीही गोष्ट तुम्ही जेव्हा सुरुवात करता ना, सुरुवातीला तुम्हाला एकदम परफेक्टली येणारच नाही ती गोष्ट, त्यामुळे सुरुवातीवर भर द्या आणि प्रयत्नांवर भर द्या असं मला वाटतं. तर खिचडी कशा प्रकारे बनवली मी ते थोडक्यात सांगते. तेल वगैरे टाकलं, जिरे, मोहरी, कढीपत्ता घालून घ्यायचा, कांदा घालून घ्यायचा, लसूण घालून घ्यायचा, मिरची घालून घ्यायची. तुम्ही लाल तिखट पण घालू शकता, असं काही नाही आहे. आणि ते व्यवस्थित परतून घ्यायचं. आणि त्यानंतर जे आपण कट करून घेतलेल्या भाज्या आहेत, भाज्यांमध्ये तुम्ही टोमॅटो, बटाटे, वांगं वगैरे टाकू शकता किंवा गोबी वगैरे तुम्हाला जे हवं ते टाकू शकता. अगदी जास्त पण टाकू नका, नाहीतर मग तो एकदम <laughs> पुलावच होऊन जातो म्हणल्यासारखं. नॉर्मल खिचडी आपल्याला बनवायची आहे, तर त्यासाठी मी फक्त टोमॅटो, बटाटा आणि एक वांगं घेतलं, ते टाकून घ्यायचं. त्यानंतर जे मसाले आपल्याकडे अवेलेबल आहेत ते टाकून घ्यायचे. माझ्याकडे फक्त काळा मसाला होता आणि सब्जी मसाला मी टाकला, बिर्याणी मसाला काय अवेलेबल नव्हता, म्हटलं असू दे, तरी पण छान झाली होती खिचडी. आणि चांगलं तांदूळ आणि मी हे घेत असते, तुरीची डाळ घेत असते. तुम्ही मूग डाळ पण टाकू शकता, ती पण छान लागते. आणि छान मग मिक्स करून घ्यायचं. खिचडी काय एवढा अवघड नाही आहे म्हणायचं. अगदीच कंटाळा आला की सगळ्यात सोपा पदार्थ म्हणजे खिचडी. तर ते पण म्हणजे जमत नाही कोणाकोणाला, अक्षरशः एखाद्याला हे होत नाही, तर असं असतं. म्हणजे प्रत्येकाच्या हाताची वेगवेगळी चव असते बघा स्वयंपाकामध्ये सुद्धा. तर खिचडी मी इकडे लावून घेतली आणि इकडे लगेच कढी करायला घेतलं. कढी करण्यासाठी छोटा जो पॅक असतो 10 रुपयाचा याचा दह्याचा तो घेतलेला आहे. त्यामध्ये बेसन घातलं आहे 2-3 चमचे आणि छान असं फेटून घ्यायचं.
लसूण आणि मिरचीचा ठेचा बनवून घ्यायचा. कढीसुद्धा सोपी आहे, असं काय अवघड नाही आहे. तेल घालायचं, त्यानंतर जिरे, मोहरी, कढीपत्ता घालून घ्यायचा आणि जो आपण ठेचा बनवलेला आहे ना, मिरचीचा ठेचा बनवतो, मिरची आणि लसूणचा, तो घालून घ्यायचा. छान असा परतून घ्यायचा आणि त्यानंतर जे आपण दह्यामध्ये फेटून घेतलेलं बेसन आहे, तो जो बॅटर आहे ते टाकून घ्यायचं, थोडंसं पाणी घालायचं आणि छान असं परतवत राहायचं. कढीचं एक आहे की नुसता तुम्ही शिजत नाही असं हे करायचं नाही, उकळी येऊ द्यायची नाही सारखं. तुम्ही चमच्याने परतत राहायचं, नाही तर ते वेगळंच होऊन जातं. त्यामुळे परत असं फिरवत राहायचं सारखं त्याला, हे एक आहे. आणि त्यानंतर मग काय केलं, पापड वगैरे सुद्धा मग मी काढून घेतलेले आहे. तर थोडक्यात मी जे काही बनवलं आहे त्याबद्दल सांगितलं, पण मेन माझा जो ब्लॉग ह्या संबंधी मला बनवायचा होता की तुम्ही प्रयत्नांवर भर द्या, कारण की आपण जेवढे प्रयत्न करतो ना तेवढा आपल्याला सराव होत असते प्रत्येक गोष्टीचा. म्हणजे एकदम कोणतीच गोष्ट आपल्याला परफेक्टली येत नसते. कुठलीही गोष्ट आज तुम्ही सुरुवात केली आणि लगेच तुम्हाला ती आली असं होत नसते. त्यासाठी ना प्रयत्नांवर भर द्या, तुम्हाला जमतील तसे प्रयत्न करा. असं तुम्ही मनामध्ये अजिबात ठेवायचं नाही आहे की मला त्याच्याप्रमाणे जमत नाही आहे तर मी कसं करू, मग मी आधी शिकेन मग मी करेन, असं नाही. होय, तुम्हाला जे काही त्याबद्दलचं ज्ञान आहे ते तुम्हाला आत्मसात करावंच लागेल, पण जोपर्यंत तुम्ही स्वतः शूट करून बघणार नाही, स्वतः एडिट करून बघणार नाही, तोपर्यंत तुम्हाला ते व्यवस्थितरित्या जमणार नाही. त्यामुळे ना चुकलं तरी चालेल, जमलं नाही तरी चालेल, पण शूट करत जा. आणि एक यूट्यूबर जर तुम्हाला बनायचं आहे तर शूटिंगचा तुम्हाला अजिबात कंटाळा करायला जमणार नाही, कारण की तुम्ही जर शूटच करणार नाही तर तुम्ही नेमकं तरी व्ह्युअर्सला काय दाखवणार. त्यामुळे शूटिंगवर जास्त आपल्याला भर द्यायची आहे. कशा प्रकारे आपल्याला व्हिडिओ शूट करायचे आहे किंवा अशा प्रकारे शूट केल्यावर कशा प्रकारे कॅमेरासमोर म्हणजे दिसतं वगैरे, ह्या सगळ्या गोष्टींना आपल्याला हळूहळू शिकाव्या लागतात. मीही शिकते हळूहळू, बऱ्याच गोष्टी शिकल्या आणि बऱ्याच गोष्टी अजूनसुद्धा शिकायच्या आहे. हे बघा, कढीसुद्धा अशी बनवून मस्त रेडी झाली. तर गरम गरम सगळं बनवून होतं. मिस्टर बोलले की दे लगेच मला जेवायला वगैरे. तसं ते नाही नाही म्हणत होते, पण मी म्हटलं जेवून घ्या, गरम आहे जेवून घ्या. मग नंतर उशिरा जेवताना मग परत सगळं थंड होतं. तर लगेच त्यांना इथं वाढून वगैरे हे केलं. म्हटलं चला ट्राय तर करूया, म्हणजे बरेच दिवस झाले व्लॉग मी बनवतच नाही आहे, असं कुकिंगचे वगैरे काही शूटच करत नाही आहे. तर म्हटलं चला ट्राय करूया, पुन्हा एकदा व्लॉग बनवायला स्टार्ट करूया. तर वॉच आवर्स कंप्लीट करण्यासाठी आपल्याला लाँग व्हिडिओ टाकावेच लागतात. तर तुम्हीसुद्धा ट्राय करा, एक यूट्यूबर असाल आणि वॉच आवर्स कंप्लीट करायचा असेल तर तुम्हाला जमतील ते व्हिडिओ शूट करा आणि टाकत जावा. जवळपास 4 मिनटाच्या वर तरी 7-8 मिनटाचा तरी व्हिडिओ असला पाहिजे लाँग व्हिडिओमध्ये सुद्धा. तर दररोज तुम्हाला कन्सिस्टन्सी ठेवायची आहे तरच चॅनल पुढे जातं, नाही तर जात नाही. तर मी सुद्धा आता कन्सिस्टन्सी ठेवायचा प्रयत्न करेन, सातत्य ठेवायचा प्रयत्न करेन आणि ब्लॉग तुमच्यासोबत नक्की मी आता शनिवार रविवार तरी नक्कीच मी पोस्ट करत राहणारच आहे. तर चला, मस्त रेडी ताट आहे, या जेवायला. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.